Today News महाराष्ट्र बातमीचे वास्तववादी विश्लेषण.
उदगीर तालुक्यातील जिल्हा परिषद शाळा लोणी ग्रामीण भागात शिक्षणाचे तेजस्वी उदाहरण. उदगीर तालुक्यातील जिल्हा परिषद शाळा लोणी ही आज संपूर्ण परिसरात आदर्श ठरत आहे. ग्रामीण भागात असूनही या शाळेने शिक्षण, स्वच्छता आणि विद्यार्थी विकासाच्या क्षेत्रात उल्लेखनीय कामगिरी केली आहे. मुख्याध्यापक आणि सर्व शिक्षक वर्गाच्या प्रयत्नांमुळे शाळेत शैक्षणिक वातावरणासोबतच संस्कारांची जोपासना केली जाते. विद्यार्थ्यांच्या उपस्थितीचा टक्का नेहमीच समाधानकारक राहतो. विविध उपक्रमांद्वारे विद्यार्थ्यांना आत्मविश्वास, शिस्त आणि सामाजिक जबाबदारीची जाणीव दिली जाते. शाळेच्या परिसरात स्वच्छता, वृक्षारोपण आणि विज्ञान प्रयोगाचे शिक्षण या बाबी विशेष उल्लेखनीय आहेत. स्थानिक पालक, ग्रामस्थ आणि शिक्षणप्रेमी मंडळी शाळेच्या प्रगतीबद्दल अभिमान बाळगतात. जिल्हा परिषद शाळा लोणी ही एक केवळ शाळा नसून ग्रामीण शिक्षणाचा उज्ज्वल आदर्श आहे.
नमस्कार, Today News महाराष्ट्र चॅनलमध्ये स्वागत आहे. मी सध्या लातूर या जिल्ह्यातील उदगीर ह्या तालुक्यामध्ये लोणी हे गाव आहे. या गावामध्ये अतिशय सुंदर पद्धतीची शाळा आहे. या ठिकाणी अनेक शिक्षक वर्ग अतिशय मनापासनं लेकरांना चांगलं घडवण्यासाठी प्रयत्न करतात. त्याच ठिकाणी मी या ठिकाणी आलो आहे. त्यासोबत सरांशी आपण संवाद साधणार आहोत की कशा प्रकारची शाळा आहे, त्यामध्ये कशा प्रकारे शिकवलं जातं आणि लेकरांचं कौशल्य कशा पद्धतीचं आहे, तेच आपण या ठिकाणी चर्चा करणार आहोत. सर, काय सांगाल की आपल्या शाळेचे मुलांची गुणवत्ता कशी आहे आणि शाळांचे जे परिस्थिती कशी आहे, काय सांगाल?
मी 2018पासून या शाळेत कार्यरत आहे. मी चव्हाण सर आणि मी आल्यापासून आमच्या स्टॉफने चांगलं कार्य केलेलं आहे गुणवत्तेसाठी आणि त्याचा परिणाम म्हणून नवोदयला 3 विद्यार्थी लागलेत आणि स्कॉलरशिप होल्डर जवळजवळ 40 झालेले आहेत, 5 तर तसं 50 झालेत. अशा प्रकारे वृक्षारोपण चांगलं आहे, गुणवत्ता चांगली आहे, शाळेची रंगरंगोटी चांगली केलेली आहे आणि मी इन्चार्ज म्हणून गेल्या एप्रिलपासून आहे आणि आज रोजी नवीन सर आलेत, म्हणजे मुख्याध्यापक कोगुलवाड सर म्हणून त्यांना चार्ज दिलेला आहे.
तरी ह्या शाळेमध्ये आपल्या कशा प्रकारे शिकवलं जातं?
गुणवत्ता वाढीसाठी वेगवेगळे उपक्रम राबवत होतो आम्ही. आज सकाळीच परिपाठामध्ये 4 प्रयोग सादर करण्यात आलेले आहेत, प्रत्यक्षात म्हणजे प्रतिकृती दाखवून. अशा प्रकारे सुंदर उपक्रम आम्ही राबवतो. आम्हाला कालच आमच्या केंद्र प्रमुखांनी 700 रुपयाचं बक्षीस दिलेलं आहे आणि याच्या अगोदर तालुक्याचे गट शिक्षण अधिकारी शेख साहेब यांनी सुद्धा 200 रुपयाचं बक्षीस दिलेलं आहे आमच्या परिपाठाला पाहून.
आणि उदगीर तालुक्यामध्ये अशी एकमेव शाळा आहे की ती सेमी आहे आणि ते सेमीमध्ये आपण चांगल्या प्रकारे शिकवता असं पण चर्चा या ठिकाणी होत आहे. तर तुम्ही काय सांगाल या आपल्या सेमीविषयी?
हो, आमची शाळा सेमी आहे आणि गणित आणि विज्ञान आम्ही सेमीमध्ये शिकवतो आणि तालुक्यामध्ये 4 शाळेमध्ये 7वीपर्यंतच्या आमच्या शाळेचा तिसरा नंबर आहे. आणि उत्कृष्ट असं विद्यार्थी संख्यासुद्धा आमची शहराच्या जवळची असून 151 विद्यार्थी आमच्या पटावर 1 ते 7चे, त्या गुणवत्तेमुळेच ते ही पटसंख्या आहे शहराच्या जवळची असून सुद्धा.
शाळेची पटसंख्या वाढवण्यासाठी तुमचं अजून काय बळ लागणार आहे किंवा तुमचं कौशल्य काय असणार आहे?
आम्ही प्रयत्न करणार आहोत, गावातील नागरिकांचा पण सहभाग घेणार आहोत आणि आपल्या शाळेची गुणवत्ता कशी आहे हे दाखवून आम्ही पटसंख्या वाढवण्याचा प्रयत्न करणार आहोत.
आपल्या शाळेमध्ये अनेक शिक्षकांना पुरस्कार पण जाहीर केलेला आहे आणि कुठल्या आपल्या शाळेवर कुठला अजून पुरस्कार भेटलेला आहे ते काय सांगा?
आमचे सहकारी पांडे सर आहेत, यांनी 2019मध्ये जिल्हा पुरस्कार मिळालेला आहे आणि तालुका पुरस्कार Bhandare madam, Patil madam, Raje madam तिघांना मिळालेला आहे आम्ही आल्यापासूनच.
मागे जे बातमी पसरली गेली की आपल्या चॅनलच्या मार्फत आणि त्यामध्ये तुमचा व्हिडिओ होता आणि त्या व्हिडिओमध्ये तुम्ही मोबाईलशी काय म्हणजे तुम्ही काय काम करत होतात आणि त्या त्या व्हिडिओबद्दल आणि त्या बातमीबद्दल तुम्ही काय सांगाल?
आता मी त्या व्हिडिओमध्ये इन्चार्ज मुख्याध्यापक म्हणून होतो आणि BLO म्हणून पण काम पाहतोय आणि 2000 म्हणजे 26 तारखेला आम्हाला ते मतदान यादीचं काम पूर्ण करून दाखल करायचं होतं आणि ते सगळी माहिती आम्हाला आमच्या ॲपमधून काढून ते हे करत होतो आम्ही आणि त्यामुळं गावातील नागरिक आले त्याच्यावर म्हणजे लक्ष दिलं नाही, मी त्या कामामध्ये मग्न होतो कारण ते टाईम लिमिट काम होतं.
पण त्यांना तुम्ही काय सांगाल की तुमचे कामाची काम होतं पण त्यांना त्यांच्या जे गैरसमज झाला ते व्हिडिओ शूटिंग काढली आणि ते एक चॅनलची आपल्या चॅनलला दिली ते, पण त्यांना तुम्ही काय सांगाल की नेमकं काय विषय होता ते काय नाही, मग तुम्ही काय सांगाल?
मी ऑनलाईन कामामध्ये मग्न होतो, त्या माझ्या पाठीमागे व्हिडिओ चालू होता, मला माहीत सुद्धा नाही आणि नंतर त्यांना भेट घेतली, एक तास समजावून सांगितलं त्यांना तेव्हा थोडं कामामध्ये आहोत आम्ही. आणि
ठीक आहे. त्यासोबत या शाळेचे शिक्षक आहेत पांडे सरांशी आपण संवाद साधणार आहोत. तर काय सांगाल आपल्या शाळेच्या विषयी?
सर, या शाळेची स्थापना 6 डिसेंबर 1933ची आहे. सर्वात जुनी शाळा आहे या तालुक्यातली. या शाळेमध्ये आमचा स्टॉप जो आहे नवीन पूर्ण 2018ला इथं जॉईन झालो आम्ही ऑनलाईन बदल्याअंतर्गत. 2018ला जॉईन झाल्यानंतर या गावामध्ये विद्यार्थी संख्या चांगल्या प्रकारची आहे. त्यावेळेस आम्ही चांगले प्रयत्न केल्यामुळं त्यावेळेस नवोदयमध्ये पहिली मुलगी लागली इथं. लोणीच्या इतिहासामध्ये जिल्हा परिषदमधून लागणारी पहिली मुलगी आहे, जिचं नाव आहे बिरादार तन्वी गंगाधर. तिने नवोदयाला प्रवेश घेतला त्यावेळी. त्यानंतर त्याच वर्षी शिष्यवृत्ती परीक्षेमध्ये 7 मुलं गुणवत्ता यादीत आले होते, त्यांना शिष्यवृत्ती सुद्धा मिळालेली आहे. त्यानंतर 19-20च्या कालावधीमध्ये लॉकडाऊन लागल्यामुळे आम्ही ऑनलाईन वर्ग घेतले, पुन्हा विद्यार्थ्यापर्यंत जाऊन त्यांना मार्गदर्शन केलं, त्याचप्रमाणे गटा पाडून त्यांना मार्गदर्शन केलं. त्यानंतर 21मध्ये शिष्यवृत्तीमध्ये 8 लेकरं पात्र झाले होते आणि एक मुलगी नवोदयाला लागली होती, परंतु त्यांनी पालकांनी पाठवलं नाही त्या मुलीला. त्यानंतर पुन्हा 21-22मध्ये सुद्धा 7 मुलं शिष्यवृत्ती पात्र झाले होते आणि 23-24मध्ये सुद्धा 8 मुलं पात्र झाले होते आणि 24-25मध्ये 11 मुलं शिष्यवृत्ती पात्र झाले होते आणि त्यांना शिष्यवृत्ती सुद्धा पर हेड 10,000 रुपये मिळालेली आहे. आणि विशेष म्हणजे आपल्या शाळेतून 2019 साली मला स्वतःला जिल्हास्तरीय पुरस्कार भेटलेला आहे, जे की आपलं महाराष्ट्र शासनातर्फे दिला जातो. त्याचप्रमाणे या शाळेमध्ये 7 वर्षापैकी 5 वर्ष लगातार जिल्हा परिषद शाळाचा प्रथम क्रमांक आलेला आहे तालुका स्तरावर. अशा प्रकारे तालुकास्तरीय विज्ञान प्रदर्शनामध्ये लगातार 5 वेळा प्रथम पुरस्कार आलेला आहे. त्यामुळे ही शाळा अत्यंत चांगली आहे. परंतु मागे जे काही झालं होतं ते कम्युनिकेशन गॅपमुळं झालं होतं, त्याकरिता पालकांनी सुद्धा दिलगिरी व्यक्त केलेली आहे.
तर त्या तुमचं प्रथमतः तुमचं मी अभिनंदन करतो तुम्हाला जिल्हास्तरीय पुरस्कार भेटल्याबद्दल आणि त्यासोबत पुढील जास्तीत जास्त मुलांना नवोदय शाळेमध्ये त्यांचं परीक्षा व्हावी त्याकडे तुमचं काय अजून उद्दिष्ट काय असणार आहे?
आमच्या इथं कसं आहे, आम्ही शिकवण्यापेक्षा विद्यार्थी जास्तीत जास्त कसा शिकवल याकडे आमचं लक्ष असतं. प्रत्येक विद्यार्थ्याला त्याच्या गतीप्रमाणे शिकण्याची संधी आम्ही उपलब्ध करून देतो. आम्ही सुलभक या भूमिकेतून आमची भूमिका असते. प्रत्येक लेकराला त्याच्या गतीप्रमाणे शिकल्यामुळे काय होतं, तो स्वयं अध्ययनामध्ये पुढे जातो आणि ज्या ज्या वेळेस त्याला गरज पडते त्यावेळेस आम्ही योग्य ते मार्गदर्शन करतो.
पालकांना तुम्ही काय सूचना देत?
पालकाला सूचना एकच आहे, इथं कसं आहे गावामध्ये आमच्या प्रत्येकजण आपल्या पोटाची खळगी भरण्यासाठी बहुतांश लेकरं गरीब घराण्यातले इथं, त्या लेकराचे पालक आणि आम्हीच आहोत, शिक्षक आम्हीच आहोत, असं ही परिस्थिती असल्यामुळं आम्हाला पालकाची भूमिका वटवावी लागते आणि शिक्षकाची वटवावी लागते. त्याकरिता आम्ही विद्यार्थ्यांना जास्तीत जास्त स्वयं अध्ययनावर भर देतो. आम्ही
तर असं ऐकलं गेलं की तुमची शाळा सेमी इंग्लिश तालुक्यामध्ये एकमेव अशी आहे, पण ह्या सेमीमध्ये जास्तीत जास्त आता आपल्या तुमच्या गावातले मुलं जे बाहेर गाव इंग्लिश मिडियममध्ये जातात खाजगी ठिकाणी, तर ह्या जिल्हा परिषदला येण्यासाठी तुमचा काय हे असणार आहे संकल्प काय असणार आहे?
नक्कीच ज्यांची परिस्थिती चांगली आहे ते इंग्लिश मिडियमला टाकतात, ज्यांची परिस्थिती जेमतेम आहे ते आमच्याकडे विद्यार्थी आहेत. परंतु तुलना जर केलं समवयस्क वयाची त्याच वर्गातली, तर निश्चितच आमच्या शाळेतील मुलं त्या मुलापेक्षा सरस आहेत. याचं एकमेव श्रेय आमच्या स्टॉपला आणि विद्यार्थ्यांना.
पण त्या वाढीसाठी तुम्ही आता आज जे बघायला गेलं तर एक खाजगीकरण व्हायला लागलं, पण ते खाजगीकरण रोखण्यासाठी तुम्ही काय प्रयत्न करणार?
खाजगीकरण ही बाब वेगळी आहे सर. कसं सामान्य माणसाने जो माणूस तो श्रीमंत आहे त्या माणसाची लेकरं एकत्र शिकायचं म्हणले की कोणा त्या लोकांमध्ये इगो असतो. त्याचे परिणाम असे होत आहेत की आम्हाला त्या श्रीमंताची मुलं इथं राहत नाहीत. त्याचं कारण एकच आहे की त्यांचा इगो होतो. परंतु जेव्हा आमच्याकडून पुढे सातवीपर्यंत मुलं जातात, त्यांची तुलना जेव्हा केली जाते, निश्चितच जिल्हा परिषदेची मुलं सरस आहेत.
आपल्या परिसरातील बातम्या पाहण्यासाठी आजच Today News महाराष्ट्र चॅनलच्या बेल आयकॉनला क्लिक करून सबस्क्राईब करा व नोटिफिकेशन मिळवा.